न आवडणाऱ्या, न पटणाऱ्या लोकांशी कसं वागायचं जाणून घ्या उपाय. मित्रांनो, मला माणसाचा स्वभाव अगदी समुद्रासारखा वाटतो, जो वरून शांत दिसतो पण त्याच्या आत खोलवर वेगवेगळ्या उंचीच्या लाटा उसळत असतात. मनात लाखो विचार. यामुळे काही लोक सतत चिडचिडी दिसतात, काही तिरसट, काही शांत, तर काही प्रेमळ. काही लोक आपल्याला पहिल्या भेटीतच आवडतात, त्यांच्याशी आपलं जमतं. तर काही लोकांना लांबूनच बघितलं की मनात विचार येतो, अरे बापरे, दिसला का हा परत, चला रस्ता बदलूया. काहींचं बोलणं कडू, काहींचं वागणं उर्मट, काहींची सवय खटकणारी, काही तर असतात टोचणारे, काही ना काही बोलून चीड आणणारे. पण मित्रांनो, आयुष्य म्हणजे फक्त आपल्याला आवडणारीच लोकं आपल्या आजूबाजूला नसतात. न आवडणाऱ्यांनाही आपल्याला रोजच्या जगण्यात सामोरं जावंच लागतं. मग ते ऑफिसमध्ये असो, शेजारी, नात्यात, गावात, घरात, लग्न समारंभात, प्रवासात, सगळीकडे. त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं की भांडायचं, तोंड बंद ठेवायचं की अजून काही वेगळं. बरं, काही वेळा तर अशा लोकांना टाळणंही शक्य नसतं. मग करायचं काय? आपलं मन शांत ठेवून स्वतःचं नुकसान न करता समोरच्याला समजून घेत योग्य पद्धतीने वागणं हेच खरं कौशल्य आहे. अशा परिस्थितीत राग, हट्ट, टोकाचं वागणं काही कामाचं नाही. यामुळे आपल्यालाच त्रास होतो. म्हणून समजून घेणं, थोडं बाजूला राहणं शिकायला हवं. आज आपण असे उपाय बघणार आहोत जे रोजच्या व्यवहारात अगदी कामी येतात आणि न आवडणाऱ्या लोकांपासून सुरक्षित अंतरही ठेवता येईल. 1. यांच्यापासून अंतर ठेवा, पण वैर ठेवू नका. न आवडणाऱ्या लोकांना आयुष्यातून पूर्णपणे तोडणं शक्य नसतं. काही नात्यांनी बांधलेली असतात, काही जागा अशा असतात जिथे रोज त्यांच्यासमोर यावंच लागतं, काही तर घरातच असतात. पण एवढंच करायचं की त्यांच्या जास्त जवळ जायचं नाही, पण त्यांना दुरावायचंही नाही. यातली बारीक रेषा समजून घ्यायची. तुम्ही जास्त बोलायला गेलात, त्यांच्यासोबत वेळ घालवू लागलात तर त्यांचा नकारात्मक स्वभाव हळूहळू तुमच्यावर परिणाम करू लागतो. तुम्हाला निगेटिव्ह वाटू लागतं. म्हणून गरजेपुरतं बोला, कामापुरतं वागा, बाकी वेळा स्वतःच्या मार्गाने राहा. समोरचा माणूस रागात असेल, कुरकुर करत असेल, वाद काढत असेल तर तुम्ही तिथून काहीतरी कारण काढून बाजूला व्हा. नातं तोडू नका, पण गाठ घट्टही बांधू नका. वैर धरलं की आपलं मन वाईट विचार करू लागतं, मनात काळे ढग जमू लागतात. पण ठराविक अंतर ठेवलं की मनशांतीही टिकते आणि आपलं कामही होतं. 2. सतत नकारात्मक बोलणाऱ्या लोकांना मनातच जागा देऊ नका. काही लोकांचं कामच असतं कुरकुर करणं, नकारात्मक बोलणं, टोचणं. ते काहीही झालं तरी काहीतरी बिघडलंच म्हणतात. चांगल्या विचारांनी त्यांच्या बोलण्याची सुरुवातच होत नाही. तुम्ही काहीतरी छान वेगळं त्यांना सांगायला गेलात की ते असं काहीतरी बोलतील की तुमचं मन खट्टू झालंच पाहिजे. अशांना मनात जागा दिली की आपली मनशांती गायब होते. त्यांचं बोलणं ऐका आणि सोडून द्या. रात्री झोपायच्या वेळी त्यांच्या वाक्यांचा विचार करत बसू नका.
नाहीतर घरात धूळ साचते तसे हे नकारात्मक विचार मनात साचू लागतात. ते विचार वेळोवेळी झाडणं आणि डोक्यातून बाहेर फेकणं गरजेचं आहे. 3. विषय बदलायला शिका. काही लोकांना भांडण, ताण, वाद याशिवाय बोलायला विषयच नसतो. तुम्ही चांगलं काही बोललात की लगेच यांचं त्यावर काहीतरी उलटंच असतं. अशा वेळी विषय बदलणं हा उपाय कामी येतो. उदाहरणार्थ, कोणीतरी राजकारणावरून वाद निर्माण करत असेल तर तुम्ही म्हणा, अहो पण तुम्ही उद्याच्या सणाची तयारी केली की नाही? असं काहीतरी हलकं फुलकं बोलून वातावरण हलकं करा. विषय बदलून वाद टाळण्याचा प्रयत्न करा. भांडणाचे पेटते अंगार वेळेत पाण्याचा शिडकावा केल्याने विझतात. सगळं पेटून गेल्यावर पाणी ओतून काय उपयोग? अगदी तसंच. विषय बदलणं म्हणजे वादाचं बी पेरूच न देणं. 4. खूपच गरज असेल तरच यांच्याशी बोला. काही वेळा आपणच अशा लोकांशी जास्त बोलतो, गप्पा मारतो, चर्चा करतो आणि नंतर तो मला खूप त्रास देतो म्हणतो. म्हणजे स्वतःच्या पायावर स्वतःच कुऱ्हाड मारून घेतो. म्हणून गरजेपुरतं बोला. कामाचा विषय असेल तर नीट शांतपणे बोला, पण नको त्या गप्पा, टीका यामध्ये भागच घेऊ नका. कमी बोलणं म्हणजे कमजोरी नाही, ती शहाणपणाची खूण आहे. 5. कधीतरी त्यांच्या गुणांकडेही बघा. आपलं काय होतं माहिती आहे का? आपण न आवडणाऱ्या लोकांचे फक्त दोषच बघत राहतो. पण जर थोडं लक्ष चांगल्या गोष्टींकडे वळवलं तर सृष्टी चांगली दिसू लागते. उदाहरणार्थ, एखादा व्यक्ती खूप तापट असेल पण कामात जबाबदार असेल. एखादी बाई गप्पिष्ट असेल पण लोकांची काळजी घेणारी असेल. हे गुण ओळखले की त्यांच्याविषयी मनात थोडा सन्मान निर्माण होतो. मित्रांनो, काटेरी झाडालाही औषधी गुण असतात. ते ओळखले की काट्याचा त्रास होत नाही. समोरच्याचे काही चांगले गुण पाहिले की नको ती वैरभावना कमी होते. 6. स्वतःला मजबूत बनवा. सगळं जग आपण बदलू शकत नाही, पण स्वतःचं मन नक्कीच बदलू शकतो. मजबूत मन म्हणजे काय? कोणी काही बोललं की लगेच मनाला दुखावायचं नाही, रागावायचं नाही, संतुलन ढळू द्यायचं नाही. स्ट्रॉंग व्हायला शिकायचं. ही ताकद एकदम येत नाही. थोडं थोडं करून स्वतःला शांत ठेवण्याची सवय लावायची. वाद निर्माण झाला की एक दीर्घ श्वास घ्यायचा. मनात म्हणायचं, मी शांत राहणार. हळूहळू ही सवय इतकी पक्की होते की कोणी काहीही बोललं तरी मनावर परिणाम होत नाही. मित्रांनो, वाऱ्यावर झाड हलतं पण खोल मुळं असलेलं झाड कधीच उन्मळत नाही. तसंच तुमचं मनही पक्कं बनवा. 7. स्पष्ट बोलायला शिका. कधीकधी या लोकांना त्यांच्या वागण्याची जाणीवच नसते. ते सतत टोचतात, बोलतात. त्यांना वाटतं आपण चुकीचं काहीच करत नाही आणि आपणही त्यांना काहीच बोलत नाही. फक्त मनात राग साठवत राहतो. म्हणून योग्य वेळी शांतपणे पण स्पष्ट बोलणं खूप गरजेचं आहे. तुमचं असं बोलणं मला आवडत नाही असं स्पष्ट सांगितलं की समोरच्यालाही त्याच्या मर्यादा कळतात. यासाठी ओरडायची किंवा भांडायची गरज नाही.
8. स्वतःचा दृष्टिकोन बदला. बऱ्याचदा आपण समोरच्याला पहिल्या भेटीत हा मला आवडत नाही असा शिक्का मारतो. त्याचं वागणं, बोलणं, चालणं आपल्यापेक्षा वेगळं असतं आणि तेच मनाला पटत नाही. पण हेही लक्षात घ्या, आपला दृष्टिकोन जरा वेगळा झाला की समोरचं सगळंच चुकीचं वाटतं. काही वेळा समोरच्याची भाषा, आवाजाचा टोन, बोलण्याची पद्धत इतरांपेक्षा वेगळी असते, पण माणूस मनाने वाईट नसतो. थोडा शांतपणे विचार केला, दृष्टिकोन बदलला की समोरचा तेवढा वाईट वाटत नाही. आपण त्याचं वागणं माझ्या विरुद्ध असं गृहीत धरतो, पण ते नेहमी खरं असतंच असं नाही. जसं खिडकीची काच घाण असेल तर बाहेरचं सगळं गडदच दिसतं, तसंच आपला दृष्टिकोन वेगळा असल्यास ती व्यक्ती आपल्याला तशीच दिसू लागते. म्हणून त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघा. त्यांचं जग बघायचं तंत्र वेगळं आहे असं मनाशी म्हटलं की अर्धा राग आपोआप शांत होतो. 9. काही वेळा त्यांना त्यांच्या कर्मावर सोडून द्या. काही लोक कितीही समजावले तरी बदलत नाहीत. त्यांचं वागणं, बोलणं कायम एकाच ढंगाचं वाईट असतं. अशा वेळी चिडून ओरडून काहीही होणार नसतं. उलट त्यांना देवावर, त्यांच्या नशिबावर सोडून द्या. मनात म्हणा, हा असाच आहे, त्याचं कर्म त्याच्याकडे, मी माझं बघतो. असं केल्यावर एक शांततेची भावना निर्माण होते. न आवडणाऱ्या लोकांशी लढून काही मिळत नाही, पण त्यांना परमेश्वरावर सोडलं की सगळं हलकं वाटतं. गाढवाला आपण पाण्यापर्यंत नेऊन सोडू शकतो, पण पाणी प्यायला भाग पाडू शकत नाही. तसंच आपण आपलं काम करायचं, त्यांचं कर्म त्यांच्याकडे. मित्रांनो, न आवडणारी लोकं ही आपल्या आयुष्याचा एक भाग आहेत. त्यांना टाळता येत नाही, पण त्यांच्याशी कसं वागायचं हे आपण ठरवू शकतो. राग धरून, चीड ठेवून सतत मनात विचार करत बसलो तर नुकसान आपलंच होतं. थोडं अंतर, थोडी समज, मनावर न घेणं, योग्य वेळी स्पष्ट बोलणं, एवढं जरी केलं तरी आयुष्य खूप सुखी होतं. लोकं बदलणार नाहीत, पण आपला प्रतिसाद बदलला की सगळं बदलतं. समजूतदारपणा म्हणजे गप्प राहणं नव्हे, तर शहाणपणाने वागणं. नको तिथे अडकायचं नाही, मनात घोळ घालायचा नाही. आपल्या मनशांतीला सर्वात जास्त महत्त्व द्यायचं, कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.